छेडछाड करणाऱ्या टोळीला कुरार पोलिसांनी केले झेरबंद कुरार पोलिसांनी अशा आंतरराज्य टोळीतील सहा जणांना अटक केली आहे जे एटीएम मशीन मध्ये छेडछाड करून लोकांची फसवणूक करत, करत, करत होते ही टोळी उत्तर प्रदेशातून येऊन मुंबईत एटीएम मशीन मध्ये छेडछाड करून पैसे बळकावण्याचं काम करत होते हे चोर प्रत्येक वेळी वेगळी रिक्षा वापरून चलाकीने हा गैरप्रकार करत होते सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे या आरोपींविरोधात उत्तर प्रदेश आणि अन्य राज्यात एकूण एकोणीस गुन्हे दाखल आहेत तर या आरोपींकडून एक रिक्षा आणि दहा खोट्या एटीएम कार्ड सह वीस हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कुरार पोलीस स्टेशननी काल एक चारशे वीस दाखल केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे जे स्वरूप आहे ते असं आहे की एटीएम मशीन मध्ये ज्या ठिकाणावरून पैसे येतात थी। त्या ठिकाणी छेडछाड करून एक एकवीस सेंटीमीटरची पट्टी तिथे लावली जाते आणि त्यामध्ये जेव्हा एटीएम टाकलं जातं आणि त्याच्यातून पैसे येतात त्यावेळेस ते पैसे तिथेच राहतात आणि जे ए टी एम पैसे काढायला गेलेले आहेत ते तिथून निघून येतात की पैसे निघालेले नाहीत तर अशा स्वरूपाची जी, जी रक्कम त्या ठिकाणी येते ती रक्कम नंतरच्या दहा मिनिटात हे आरोपी तिथून काढत होते हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर आत्तापर्यंत उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये देखील गुन्हे दाखल आहेत आतापर्यंत आपण जी माहिती घेतली त्यामध्ये एकोणीस गुन्हे दाखल आहेत मुंबईमध्ये त्यांनी समतानगर ओशिवारा अंधेरी या ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे त्याचप्रमाणे त्यांनी ठाणे मुंब्रा या ठिकाणी व नवी मुंबईमध्ये देखील अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत ते नवी मुंबईला राहतात त्यानंतर ते एक एरिया ठरवतात त्यानंतर त्यामध्ये तीन रिक्षा चालक आहेत आणि तीन आरोपी आहेत प्रत्येक वेळी वेगळी रिक्षा वापरली जाते तर रिक्षाने ते येतात आणि वेगवेगळ्या परिसरामध्ये ते या प्रकारचे गुन्हे करतात त्यानंतर ते त्यातले एक जण त्यांच्या गावी जातो आणि बाकीचे इथेच आहेत आणि आणखी काही रिक्षांचा वापर केलेला आहे का तो भाग तपासाचा त्या संदर्भात अजून तपास चालू आहे त्यांच्याकडून एक रिक्षा आपण जप्त केलेली आहे दहा डुप्लिकेट एटीएम कार्ड सुद्धा जप्त केलेला आहे त्याचा देखील त्यांनी गुन्ह्यामध्ये वापर केलेला आहे सध्या जो कुरारला गुन्हा दाखल आहे त्यामध्ये दोन हजार रुपये ची रिकव्हरी आहे आणि आणखीन एक समतानगरचा गुन्हा देखील याच्यामध्ये आपण डिटेक्ट केलेला आहे त्यामध्ये एकूण वीस हजार रुपये गेले होते ते देखील डिटेक्ट याच प्रकारचे गुन्हे करतात धन्यवाद आजों नाही अजून तरी तसं निष्पन्न झालेलं नाही आतापर्यंत एवढ्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे थँक्यू